माझी जन्मठेप, प्रकरण चौथे, अंदमानाचे प्रस्थान, भाग 2. चले भैया कालापानी को. 2-4 दिवसातच अंदमानास जाण्यासाठी सर्व बंदिवानांची ती सेना बाहेर काढण्यात आली. इतरांसह मीही पायात बेडी घालून, अंदमानाचा म्हणून एक पंचा, एक चादर आणि एक बंडी असा वेष असतो तो चढवून, एक तरट आणि कांबळे यांचे अंथरूण, जे त्या तरटाच्या राठ कठीणपणाने वळकुटी करू देत नसे ते, कसेबसे काखेत मारून आणि एका हातात पत्र्याची थाळी पाट हे दोन भांडी घेऊन खोलीपाशी निघावयास सज्ज होऊन उभा राहिलो. <clears throat> पुन्हा ती टोळी ओळीने बेड्या तालावर खळखळ करीत चालली. जो तो कोणी का दिसेना, राम राम, चले भैया कालापानी को म्हणून रामराम देत घेत चालला. तुरुंगाच्या दाराशी येताच ती टोळी बाहेर पडली. शिपायांच्या बंदुकी रोखून पहारा सज्ज झाला आणि त्या टोळीस घेऊन पुढे चालला. स्टेशनपर्यंत ते पायी चालले, परंतु मला वगळले का ते मी चिंतू लागलो. तो एक मोटार आली. दोन धिप्पाड गोरे अधिकारी बाहेर पडले. मी आत बसलो, ते बसले आणि मोटार बंद झाली. मी आज काळ्या पाण्यावर जाणार म्हणून अशी जरी गावात आणि स्टेशनकडे बातमी फुटली होती. बंदिवान ज्या मार्गाने जातात त्या मार्गावर मी दिसेन म्हणून लोक हरेक प्रकारे यत्न करून टपून लपून जमत होते. म्हणून मला दुसरीकडून गुपचूप नेणे अवश्य वाटले हे एक, आणि दुसरे की मी मार्सेलिसला पळालेला आणि ते गुप्त कटांचे दिवस. न जाणो कोठे काय कट होऊन मला सोडवण्याचा यत्न कोण करेल ते कोणी सांगावे. सहज पाय टाकता त्या दिवसात सुरुंग उडत. अशा स्थितीत मार्सेलिसच्या चुकीची पुनरावृत्ती न व्हावी म्हणून मला त्या घोळक्यात स्टेशनावर जलसंमार्गातून पायी न नेता स्वतंत्र मोटार आणून नेण्यात आले. अशा रीतीने जेव्हा जेव्हा मला स्वतंत्र मोटारीतून विशेष व्यवस्थेने नेण्यात येई तेव्हा त्या बंदिवानात माझ्याविषयी मोठी बढाईची कल्पना होई. तो काय बाबा एक राजा आहे, बघा त्याला मोटार दिली, तो थोडाच आपल्याबरोबर पायी येतो. कोणी म्हणावे, भीते सरकार त्याला भीते, कशी मोटार आणून दिली. एकंदरीत मार्सेलिसच्या बोटीतून निसटण्याच्या प्रयत्नांचे काही लाभ झाले, त्यात हाही एक लाभ झाला खरा की मोटारीत बसायला सापडले आणि त्यायोगे बंदिवानात मजविषयी जो आदरभाव, सकारण अकारण पण आदरभाव उत्पन्न होऊ नये म्हणून सरकारी अधिकारी कसून प्रयत्न करीत तो आदरभाव वाढत गेला. स्टेशनावर येताच मला स्वतंत्र डब्यात कोंबण्यात आले. माझ्या हातात जी हातकडी होती तिचा दुसरा हात एका धिप्पाड इंग्रजी अधिकाऱ्याच्या हाताशी जखडून टाकलेला होता. मजकरिता त्या बिचाऱ्यास हातकडी घालावी लागली. पायात माझ्या बेडी होतीच, हातात हातकडी होती. इतकेच नव्हे तर तिने माझा हात दुसऱ्याच्या हातास खिळवून टाकलेला. धोतर खोचणे तर त्याच्या हातासह खोचावे लागे. लघवीस जाणे, शौचास जाणे त्या अधिकाऱ्याच्या हातास हात खिळलेले असल्याने बरोबरच निजणेही तसेच. अनेक वेळा प्रवासातून या प्रकारचा ओंगळपणा व कष्ट सोसावे लागले.
मला डब्यात कोंबले. पण म्हणून मला कोणी पाहिले नाही असे नाही. हिंदी लोक जे तेथे उत्सुकतेने आले होते त्यांस दूर दूर हाकलण्यात येई. पण काही युरोपियनही बघण्यास आले होते. ते मात्र डब्याशी येऊन बंद केलेल्या खिडक्या उघडून कोणी दोन सभ्य शब्द बोलून वा कोणी उर्मटपणाने पाहून निघून जात. ज्यास जितका अटकाव करण्यात येत नसे. गाडी सुटल्यावर जेथे जेथे ती उभी राही तेथे स्टेशन येण्याच्या आधीच माझ्या डब्याच्या सर्व खिडक्या बंद करण्यात येत. इंग्लंड सोडल्यापासून उघड्या खिडक्यांच्या डब्यात असा मला प्रवास घडलाच नाही. परंतु या स्टेशनवर मजबरोबर असलेल्या एका अधिकाऱ्याने तेथील युरोपियन लोकांशी प्रथमच बेत करून ठेवला होता की काय कोण जाणे, माझ्या डब्याच्या खिडक्या उघडण्यात आल्या. दूरवर गोऱ्या लोकांची बरीच मंडळी उभी होती. त्यात काहींनी औत्सुक्यभरात आपल्या मडवांना खांद्यावर उचलून घेतलेले दिसले. मला खिडकीशी उभे राहा म्हणून एकाने खूण केली. मी उभा राहिलो. तो "There he is, that is Savarkar" असा गलका ऐकू आला. मला पाहण्यास जमलेल्या गोऱ्या लोकांनाही माझ्याशी बोलता यावे इतके जवळ येता आले नाही. चार-पाच जण गोरे लोक येऊन गेले, पण मी होऊन कोणाचे नाव विचारीत नसे. त्यांच्या बोलण्यात बहुधा आदरभावच, निदान शिष्टाचार तरी आढळून यावा. उर्मट गोरा असा विरळा भेटे. असा जो जो भेटे त्यास माझीही मुद्रा तितकीच निःस्पृह दिसून कोण आला की गेला याची मला गणनाही असेच भासत असे. माझ्या डब्याच्या खिडक्या बहुधा बंद असत. डब्याच्या दुसऱ्या भागात लोखंडी गजांनी जो भाग माझे भागापासून भिन्न केला होता ते सगळे काळ्यापाण्याचे बंदी कोलाहल करीत आहेत. उन्हाळ्याचे दिवस. ऊन मी म्हणत असून उष्मा असह्य झालेला. एखाद्या लग्नाची मंडळी जरी उत्सवात जात असली तरी देखील तो प्रवास नकोसा व्हायचा. त्यात मी तर काळेपाण्यास या जीव बंदिवानास निघालेलो. जितकी डब्याचे बाहेर ती मोगलाईतील मैदाने तापून रखरखीत झालेली तितकीच डब्यातील काहिलीही असह्य झालेली. आणि त्या रखरखीत मैदानांची आणि त्या डब्यातील काहिलीची तीव्रता आणि अस्वस्थता जितकी बाहेरून असह्य होत चालली होती तितकाच अंतःकरणातील तो रखरखीत उष्माही आतून जीवाची लाही लाही करत असलेला. अशी ती गाडी मोगली मैदानातून मद्रासकडे चालली. जेव्हा मनास अगदी कसेसेच वाटावे तेव्हा रशियामधून सायबेरियात ज्या राजकीय बंदिवानांच्या टोळ्या धाडण्यात येत त्यांच्या प्रवासातील त्यांचे हाल आठवून मनास म्हणत असावे, अरे, अजून तुम्ही काय भोगले आहे? ही तोंडाची गोष्ट नाही. जो करेल तो भरेल, जो भरेल तो करेल. गावामागून गावे, नगरामागून नगरे मागे टाकीत, वने, उपवने, पर्वत, नद्या ओलांडीत ती आगगाडी पिसाळलेल्या वाघिणीसारखी मला तोंडात धरून धावत चालली होती.
जितक्या वेगाने ही आगगाडी मला माझ्या मायदेशातून काळे पाण्याकडे ओढून नेत आहे, हाय हाय, तितक्याच वेगाने ती मला काळ्या पाण्यावरून परत आणून माझ्या मायदेशात कधी सोडेल? कधी सोडेल का? कसली सोडणार? ही आशा धरणे हे मानसिक आश्चर्यच होय. सायबेरियात नाही का रशिया रशिया करत शेकडो लोक मेले. मीही अंदमानात हाय भारत हाय हिंदुस्थान करीत मरेन. मद्रास आले व मला गाडीतून उतरताच एका बाजूस इतर सर्व बंद्यांपासून निराळे करून पहाऱ्यात ठेवले. गाडीबरोबर रेल्वेचाच असावा किंवा पोलिसांचा एक युरोपियन अधिकारी बऱ्याच अंतरावरून आलेला होता. तो दर दोन-तीन स्टेशनांनी माझ्यावरच्या अधिकाऱ्यांपैकी एकाशी काही बोलून मला पाहून परत जाई. आता तो मला सोडून गाडीने परत जाणारा असावा. तो माझ्याकडे जवळ येऊन कंठ दाटून यावा तसे म्हणाला, "गुड बाय फ्रेंड. मला वाटते ईश्वराच्या कृपेने या डिसेंबरातील राज्यारोहणाच्या वेळी आपण सुटाल." मी म्हटले, "आपल्या सदिच्छेविषयी आभार आहेत. पण आमचे घाव इतके ताजे आहेत की ते इतक्या लवकर भरून कसे येतील? मी तरी तशा आशेवर अवलंबून राहणे वेडेपणा होईल." अधिकारी म्हणून मला काहीतरी विशेष माहिती आहे अशा आश्वासक स्वराने ते म्हणाले, "माझ्यावर विश्वास ठेवा. आपण सुटाल. बरे, येतो आता. आपल्या धीरोदात्त वर्तनाचा, this is your dignified courage, माझ्या मनावर आलेला ठसा कधीही पुसट होऊ शकणार नाही." इतर अधिकारी निरोप घेऊन गेले. मार्सेलिसच्या आडव्या तिडव्या गप्पा त्यांनी ऐकल्या असल्यामुळे मी त्यांना प्रवासात फार त्रास देईन, इंग्रज पाहिला की माझ्या अंगाचा तिळपापड होतो, मी कोणी एक उर्मट, असभ्य, भयंकर व्यक्ती आहे अशी त्यांची समजूत होती. पण प्रवासात त्यास काही एक त्रास न पडता मला मद्रासच्या अधिकाऱ्यांच्या हाती एकदाचे देता आल्याने त्यांचा जीव खाली पडल्यासारखा झाला आणि मग त्यांना माझ्या टोपी काढून रामराम करून जावे इतके सद्गुण दिसू लागले. मद्रासला त्याच वेळेस कलेक्टर आशे यांचा वध झालेला असल्याने आणि त्याचा संबंध युरोपमधील अभिनव भारताच्या एका पुढाऱ्याशी लागत आहे अशी अधिकाऱ्यांची शंका असल्याने त्याविषयी मला बहुधा काही ना काहीतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष विचारण्यात येईल असे मला वाटत होतेच. इंग्लंडमधून मी धरला जाऊन हिंदुस्थानात परत आणला जात असता आणि माझा खटला संपवून अंदमानास नेण्यात येत असता अभिनव भारताचे त्यावेळचे उपाध्यक्ष श्री. अय्यर, ज्यांच्या अकालीन मृत्यूने त्या वर्षीच उभ्या आर्यावर्तास विव्हळ केले ते हिंदुस्थानात आले होते हे मला त्यावेळेस खरोखरच माहीत नव्हते. ते युरोपमधून नाना वेशाने आणि मिशाने मार्गकंटित, भयंकर आरोपाची वारंटे डोक्यावर लटकत असताना आणि डोळ्यात तेल घालून हिंदुस्थानचा उभा किनारा सरकारी गुप्तचर निरीक्षत असताना अखेर हिंदुस्थानास पाँडिचेरी येऊन उतरले होते.
तेथून त्यांनी तेथे पूर्वीच असलेल्या अभिनव भारताच्या शाखेस हाती धरून त्यातील सभासदांपैकी एका शाक्त ब्राह्मणाकरवी तुतीकोरिनच्या कलेक्टरवर गोळी घालून त्यास मारवले असा पोलिसांचा आणि अधिकाऱ्यांचा तर्क असल्याचे मला अंदमानात 7-8 वर्षे झाल्यावर सिक्रेट रिपोर्ट वाचून कळले. पण त्यावेळेस श्री अय्यर परत आले हेही मला माहीत नव्हते. मद्रासच्या त्या कलेक्टरच्या वधाची बातमी मला मिळाली होती आणि बहुधा मद्रासमधल्या अभिनव भारताच्या कोणा सभासदाकरवीच हे घोर कृत्य झाले असावे असा संशय मला आला होता इतकेच खरे. परंतु मला ती बातमीच कळली नसेल आणि म्हणून मी सहजगत्या मद्रासकडच्या शाखेची काही बातमी सांगेन अशा आशेने मद्रास अधिकाऱ्यांपैकी एक इंग्रजी वेष परिधान केलेले हिंदी अधिकारी मला भेटले. समुद्रात अंदमानाची महाराजा नावाची आगबोट लागलेली. सर्व बंदिवान एका मोठ्या नावेत खचाखच करून तिकडे नेलेले. मीच तेवढा मागे उरलेलो. इतक्यात एक लहान बोट घेऊन मला न्यावयास हे आणि इतर एक का दोन अधिकारी आले. मी त्या लहान नावेत बसलो. मी होऊन कोणाशीही बोलत नसे, कारण मी बंदिवान. पटकन कोणी चूप बैस म्हणून म्हणायचे. थोड्याच वेळाने ते अधिकारी इकडचे तिकडचे कुशल प्रश्न विचारून इंग्लंडातील क्रांतिकारकांची माझ्या मागे काय स्थिती झाली म्हणून जिज्ञासा करते झाले. मी म्हटले, हे तुम्ही मला सांगायचे, तुरुंगात मला काय माहीत पडणार? मला जाणून उत्तेजविण्यासाठी ते म्हणाले, हो ते खरेच. आणखी कसले ते भिकार कट, चार माणसे देखील त्यात नव्हती. मी हसून उत्तरलो, तर मग तुम्ही काही मिळवायची की? छे, भलतेच. या मद्रास इलाख्यातील लोक सुज्ञ आणि विचारी आहेत. तुमच्या तिकडच्या तरुणांसारखे इकडे कोणी उमटले उच्छृंखल नाहीत. येथे कोणी प्रचारक आला तर त्याला एकही अनुयायी मिळणार नाही. ते हे बोलत असता पदोपदी बघत होते की मी त्यांचा प्रतिकार करण्यासाठी काही मद्रासच्या प्रख्यात राज्यक्रांतिकारकांची नावे सांगतो की काय. नंतर आपणच म्हणाले, तुमचा अनुभव कसा आहे? मी म्हटले, मद्रासचा अनुभव मजपेक्षा तुम्हास अधिक असला पाहिजे. ते म्हणाले, माझा अनुभव तर मद्रासकडे सर्वत्र शांतता आहे. मी हसून विचारले, होय ना? अगदी शांतता आहे ही तुमची अगदी निश्चिती आहे? तो समजला. तो दुसरा अधिकारी हसला आणि म्हणाला, त्यांना सर्व बातमी ठाऊक असली पाहिजे. केवळ तुम्ही त्यांना पंप करू पाहतात आणि ते तुम्हाला पंप करू पाहत आहेत. मला वाहून नेणारी ती लहान नौका त्या अंदमानहून आलेल्या महाराजा नावाच्या आगबोटीस लागली. मला हातकडी घातलेलीच होती. तीसह बोटीच्या शिडीवर कडक पहाऱ्यात चढवण्यात आले.
मी वर चढत असता बोटीवरील प्रवासी, नोकर, अधिकारी आणि आजूबाजूस लहान नावांतून आलेले अनेक प्रेक्षक तो देखावा बघण्यास दाटून उभे राहिले आणि मला अंदमानाच्या त्या कठोर आगबोटीवर चढताना पाहू लागले. आपण जसे एखाद्या प्रेतास तिरडीवर चढवताना आणि नीटनेटके बांधताना पाहतो तसे ते स्तिमित जिज्ञासेने आणि निर्लज्ज गमतीने पाहत राहिले. होय, <clears throat> त्या महाराजा आगबोटीवर जन्मठेप्याचे चढणे म्हणजे प्रेताच्या तिरडीवर जिवंतपणीच बांधले जाणे होते. आजपर्यंत जे शेकडो हजारो जन्मठेपी अपराधी त्या भयंकर बोटीवर चढून काळे पाण्याकडे गेले त्यातून हजारी 10ही जिवंतपणी देशास परत येऊ शकले नाहीत. 28 वर्षांची चढत्या तारुण्याची पोरे त्या जहाजावर पाय टाकताच 80 वर्षाच्या म्हाताऱ्यासारखी प्रेतकळा आलेली दिसू लागत. मनुष्य एकदा तिरडीवर बांधला गेला म्हणजे जसे त्याचे आप्त इष्ट तो या जगातून कायमचा जात आहे असे समजतात आणि त्या भावनेने दुःखित, विस्मित व स्तिमित होऊन शून्यपणे त्याच्या त्या प्रेतयात्रेकडे पाहतात, त्याचप्रमाणे काळे पाण्यास जाणाऱ्या त्या बोटीवरील जन्मठेपी चढू लागले म्हणजे लोक ते स्वदेशास मेले असे समजून त्यांच्याकडे शून्यपणे पाहत उभे राहत. तसेच माझ्याकडेही ते पाहत होते. मी या जगतास मेलो अशी भावना त्यांच्या मुद्रेवर स्पष्ट उमटलेली होती आणि ती खरी होती. मी खरोखरीच तिरडीवर चढवला जात होतो. फरक इतकाच की प्रेताला तिरडीवर चढवताना ज्या भावना प्रेक्षकांच्या मनास स्तिमित करून वा कासावीस करून प्रेतयात्रेच्या वाटेवर खिळून धरतात त्या भावना यात्रा करणाऱ्या प्रेतास कळत नसतात. पण मी तिरडीवर बांधला जात आहे आणि माझी प्रेतयात्रा निघत आहे हे मला कळत होते. हेही कळत होते की जे शेकडो लोक मजकडे पाहत आहेत त्यास बहुतेक निर्ममत्व व उदासीनपणेच पाहणारे आहेत. जसे मार्गावरून चालता चालता आकस्मिक कुणाचे तरी प्रेत जाताना आपण क्षणभर मेला वाटते कोणीतरी असे म्हणत पाहत पाहत उभे राहून पुढे चालते होतो आणि त्यावेळेस मी प्रेत होत आहे या कळण्याचेच मला अधिक दुःख वाटले. त्यातील एक जरी मनुष्य मला असे सांगता, जा बंधू जा, तुझ्या मागे मी आणि आम्ही तुझ्या व्रताचे पारणे फेडून ह्या आपल्या हिंदुस्थानास, तर माझ्या तिरडीची तेथल्या तेथेच फुलांची सेज झाली असती. प्रकरण 4 संपले.